सो हाय गाईज, तुमचं आपल्या नवीन चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत आमच्या ताईकडे म्हणजेच बदलापूरला आणि आमची ताई नेत आहे अंबरनाथ टेम्पल येथे. तर चला बघूयात. तर आम्हाला रिक्षावाल्या काकांनी इथे मध्येच थांबवलं आहे, ते गॅस भरायला गेले आहेत. तर आम्हाला तेवढाच वेळ मिळाला आणि आता आम्ही तुम्हाला एक क्लिप दाखवतो. इथे मागेच एक नर्सरी होम आहे. असं का ना? तर काका, बदलापूर ते अंबरनाथपर्यंत किती वेळ लागतो आपल्याला पोचायला आणि किती किलोमीटर आहे?
पाऊण तास लागतो. 8 ते 9 किलोमीटर आहे. हां.
Thank you. आता आम्हाला रिक्षावाल्या काकांनी सांगितलंय की बदलापूर ते अंबरनाथ टेम्पलपर्यंत 45 मिनिट्स लागतील जायपर्यंत आणि 9 किलोमीटरचं अंतर आहे. तर आता आम्ही तिकडे पोहोचून तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो, आता आम्ही अंबरनाथ टेम्पलला पोहोचलेलो आहोत.
एक
एक मिनिट
एक एक एक
चुकलाय चुकलाय बघ चुकलाय.
थांब थांब थांब
डोळे तू बघ.
भाई, कुठे लावते ना भाई, किधर लेके रुक.
वाव नानू, क्यूट आहे ना?
या मंदिराचं नाव प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ आहे आणि आता इथे येऊन लाईन लावावी लागते आणि आम्ही टिक्का पण लावला आहे.
हाय, सो फायनली हे बदलापूरला आल्यानंतर त्यांना Ambernath Mandir दाखवण्यात आलेले आहे. ते खूप प्राचीनकालीन मंदिर आहे, तर ते बघून घ्यावे. सो थोड्याच वेळात आम्ही आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर तुम्ही पण अशा या प्राचीन मंदिराला भेट द्यावी.
सो मित्रांनो, आता आमचं फायनली दर्शन घेऊन झालेलं आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन एक वेगळीच प्रसन्नता आलेली आणि मनात खूप पॉझिटिव्हिटी आली.
मित्रांनो, अक्षरशः गाभाऱ्यातला आवाज बाहेर ऐकायला येत आहे, तर तुम्ही इथे ऐकू शकता.
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर हर हर महादेव ऐकायला आलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की हर हर महादेव लिहा.
तर या मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला दाखवतो की आपली भारतीय संस्कृती किती महान आहे. अंबरनाथचे शिवमंदिर हे 11व्या शतकातील ऐतिहासिक हिंदू मंदिर आहे. या मंदिरातील महादेवाला अंबरेश्वर म्हणूनही ओळखले जाते. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. या भिंतींवर एकूण 70 अशा प्रतिमा कोरल्या आहेत. शंकर पार्वतीच्या विविध मुद्रांमधील या मूर्ती अत्यंत कोरीव आहेत. तसेच मंदिराचा परिसरही अतिशय मनमोहक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे की मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे.
आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी.
तर असेच आमचे छान छान व्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.